या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
पन्हाळा तालुक्यातील कोडोली येथे चंद्रकांत यादव महापुरे यांची 3,50,000 रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी कागल येथील चौघा नातेवाईकांच्या विरोधात कोडोली पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कागल तालुक्यातील बोरिवडे येथे राहणाऱ्या सुनील नरहरे बलुगडे, वैभव सुनील बलुगडे, पूजा सुनील बलुगडे आणि प्राजक्ता सुनील बलुगडे या एकाच कुटुंबातील चौघा नातेवाईकांनी कोडोली येथील चंद्रकांत यादव महापुरे यांच्याबरोबर विश्वास संपादन करत उसनवारीनं घेतलेल्या 3,50,000 रुपयांची परतफेड न करता बुडवण्याच्या हेतूने फसवणूक केली. याबाबतचा कोडोली पोलिसात गुन्हा दाखल झाला असून चौघांना तपासासाठी ताब्यात घेतला आहे. आरोपी सुनील बलुगडे यांनी घरावरती जप्ती आल्याचं खोटं कारण सांगून थोड्याच दिवसात पैसे परत देण्याच्या बोलीवरती चंद्रकांत महापुरे यांच्याकडून 3 वर्षापूर्वी वेळोवेळी 2 लाखांचे RTGS आणि गुगल पेच्या माध्यमातून 3 वेळा 50,000 रुपये याप्रमाणे एकूण 3.5 लाख रुपये उसनवारीने घेतले. ते पैसे परत देण्यासाठी बलुगडे यांनी 2 चेक देखील दिले होते. मात्र तुम्हाला रोख पेमेंट आणून देतो असं खोटं आश्वासन देत चेक बँकेत टाकू नका असं सुनील बलुगडे व त्यांच्या नातेवाईकांनी वारंवार सांगून पैसे देण्यास टाळाटाळ करत फसवणूक केली. या चौघांच्या विरोधात कोडोली पोलिसात गुन्हा दाखल झाला असून अधिक तपास कोडोली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.